हे वैयक्तिक धार्मिक कार्याचं कर्ज होतं, त्याचा तालुक्याच्या कर्जाशी काहीही संबंध नव्हता, तालुक्याशी संबंध नव्हता, तरीही त्यांच्यावर हा आळ आला. हे सूडबुद्धीचं राजकारण त्यांना फार त्रासदायक झालं आणि त्या सूडबुद्धीच्या राजकारणाला कंटाळून त्यांनी नोकरीचा राजीनामा दिला. आता नोकरीचा राजीनामा दिला खरा, पण त्यांची कारकीर्द पाहता त्या काळच्या सत्ताधीशांनी तो स्वीकारला नाही, तो ठेवून घेतला फक्त. यांनी नोकरीचा राजीनामा दिलेला आहे, पण स्वामींना हे मान्य कुठे होतं? स्वामींना अजून काही साधायचं होतंच की त्यांच्याकडनं. मग स्वामींनी कोणती चक्र फिरवली त्यावेळेला माहीत नाही. त्यामुळे पुन्हा एकदा ते सन्मानाने शहादा येथे मामलेदार पदावरतीच रुजू झाले. ते साल होतं अठराशे चौसष्ट ते अठराशे सदुसष्ट, तीन वर्ष ते शहादा येथे होते. अठराशे सदुसष्ट साली त्यांची पुन्हा सिंदखेडा येथे बदली झाली आणि अठराशे एकोणसत्तर साली सटाणा येथे बदली झाली. ते लोकप्रिय तर होतेच, आता त्यांच्यावर प्रेमाचा वर्षाव सुरू झाला आणि त्या बदलीनंतरच त्यांना लोक देव मामलेदार ह्या नावाने ओळखायला लागले, कारण बोलता बोलता सहज त्यांच्याकडनं अनेक चमत्कार व्हायला लागले. अर्थात ते चमत्कार काय होते, तर ती स्वामींची पूर्ण कृपा होती. स्वामींच्या कृपेमुळेच हे सगळं साध्य होत होतं. आता अठराशे एकोणसत्तर साली आपण बघितलं त्यांची सटाणा येथे बदली झाली. त्यानंतर इसवी सन अठराशे त्र्याहत्तर साली यशवंतराव भोसेकर सेवानिवृत्त झाले. सटाणा सोडून येवल्याला, येवल्याहून संगमनेर, तिथून पुन्हा येवला, तिथून मराठवाड्या, मराठवाड्यानंतर मोगलाईत, अशा काही ठिकाणी नंतर त्यांचं वास्तव्य झालंय निवृत्तीनंतर. त्यानंतर पुणे येथे वास्तव्य झालं. पण त्र्यंबकेश्वर येथील तात्यासाहेब जोगळेकर आणि नाशिकचे वामनभाऊ वाड या दोघांनी त्यांना त्र्यंबकेश्वरला आणलं आणि मग नाशिकला आणलं. त्यानंतर मात्र शेवटपर्यंत यशवंतराव भोसेकर उर्फ देव मामलेदार यांचं वास्तव्य नाशिक नगरातच घडलेलं आहे. आता हे सगळं सुरू असताना आणखीन एक कथानक फार महत्वाचं त्यांच्या आयुष्यात घडलं, ते म्हणजे इसवी सन अठराशे सत्तर ते अठराशे एकाहत्तर ह्या दोन वर्षामध्ये महाभीषण दुष्काळ पडला. अवर्षण म्हणजे काय म्हणतात त्याला, पाऊसच पडलेला नाही, पाणी आटलेलं आहे, नदी नाले आटले, सगळीकडे कोरडं ठाक आहे, पाऊस नाही म्हणून पीक पाणी नाही. अतिशय भीषण दुष्काळ पडला आणि अन्नान्न दशा लोकांची आधी उपासमार झाली. लोक गाव सोडून, घर सोडून दुसऱ्या देशी निघायला लागले. दुसऱ्या देशी म्हणजे दुसऱ्या प्रांतामध्ये, की जिथे निदान खायला प्यायला तरी मिळेल, आपल्या मुलाबाळांचं पोट भरेल, या उद्देशाने लोकांनी स्थलांतर करायला सुरुवात केली. या सिद्धपुरुषाला ते पाहवलं नाही. त्यांचं अंतःकरण अतिशय व्यथित झालं की स्वामी हे काय, हे आवर्षण कसलं आलंय, ही अवकळा कसली आलेली, हा एवढा भीषण दुष्काळ पडलाय, लोकांनी जायचं कुठे, लोकांनी काय करायचं. मग देव मामलेदारांनी पुन्हा कुठल्या तरी प्रांतातनं कर्ज काढून लोकांची नड भागवायला सुरुवात केली, लोकांना अन्न द्यायला सुरुवात केली. आणि मग तेही पुरेनासं झालं. तेव्हा त्यांना असं वाटायला लागलं की अरे आपण लोकांना द्रव्य दिलं पाहिजे, म्हणजे ते दुसऱ्या प्रांतामध्ये जाऊन काहीतरी स्वतःचा उदरनिर्वाह सुरू ठेवतील. ह्या उद्देशाने देव मामलेदारांनी त्यांच्या ताब्यात, त्यांच्या अधिकारात असलेला जो सरकारी खजिना होता तो अक्षरशः लुटवला. खजिन्यामध्ये एकही रुपया राहिला नाही इथपर्यंत त्यांनी तो सगळा खजिना लुटवला. सगळ्या व्यक्तींना त्यांनी त्याचं दान सुरू केलं. आणि ही बातमी सरकार दरबारपर्यंत गेली की देव मामलेदारांनी म्हणजे यशवंतराव भोसेकरांनी सरकारी खजिना लुटवलेला आहे. सरकारी चक्र फिरायला लागली, चौकशीचे सत्र बसाय बसलं आणि जे काही साहेब लोक चौकशी करायला आले त्यांनी पहिल्यांदा खजिन्याची तपासणी सुरू केली. आणि काय आश्चर्य की खजिन्यामधला एकही रुपया इकडे तिकडे गेलेला नव्हता, एकही पैसा इकडे तिकडे गेलेला नव्हता. खजिना जसाच्या तसा ज्या हिशोबामध्ये त्याच्यावर सील लावलेलं होतं त्या हिशोबातच संपूर्ण त्यांना तो खजिना ब्रिटिश सरकारला जसाच्या तसा सापडला. मग आता ह्या मामलेदारांवर आळ घ्यायची काही गरजच नव्हती. त्यामुळे झालं असं की त्यांना त्या चौकशीतनं निर्दोष मुक्तता झाली त्यांची. आणि हे सगळ्या चौकशीला तोंड देऊन जेव्हा मामलेदार घरी आले आणि स्नान करून जेव्हा परमेश्वराच्या पुढे बसले देवघरामध्ये त्यांच्या, त्यावेळेला त्यांना जो स्वामींनी शाळीग्राम दिला होता त्या शाळीग्रामाला त्यांनी साश्रू अंतःकरणाने, साश्रू नयनांनी नमस्कार केला. त्याच वेळेला त्या शाळीग्रामामधनं महाविष्णू प्रगट झाले आणि मामलेदारांना काय म्हणाले की दामाजी पंत आम्ही येतो बरं का आता, असं म्हणून महाविष्णूंनी दामाजी पंत म्हणजे यशवंतराव भोसेकरांना नमस्कार केले. दामाजी पंत हे त्यांचं नाव नाही, पण दामाजी पंत जे होते ज्यांचा विठ्ठलाच्या बाबतीतला संत आपण म्हणू त्यांना, ती हकीकत माहिती आहे. तर महाविष्णूंनी यांनाही दामाजी पंतांची उपाधी दिली, कारण त्यांनी पण सरकारी खजिना लुटवला.
तर दामाजी पंत आम्ही येतो बरं का आता, असं म्हणून महाविष्णूंनी देव मामलेदारांना नमस्कार केला आणि ते त्या शाळीग्रामातच अंतर्धान पावले. आता ह्या घटनेमुळे असं दिसून येतं की प्रत्यक्ष भगवंत आपल्या भक्तावरती किती प्रसन्न होता. त्याचा करता करविता कर्तुम कर्तुम शक्ती कोण होती, तर ते अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ. पुढे अकरा डिसेंबर अठराशे सत्याऐंशी सत्याऐंशी साली यशवंतराव भोसेकर बहात्तर वर्षाचे असताना विष्णू नित्याप्रमाणे विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करत असताना त्यांना चक्कर आली आणि ते जमिनीवर पडले. तेव्हापासून त्यांच्या शरीराला बाक आला. तरीही त्यांनी त्यांची भगवत उपासना साधना काहीच सोडली नाही आणि त्याच वर्षी म्हणजेच अकरा डिसेंबर अठराशे सत्याऐंशी रोजी देव मामलेदारांनी देह ठेवला, आपलं अवतार कार्य संपवलं. इथपर्यंत आपण ही कथा पाहिली. पण त्याच्यानंतरही चमत्कार घडला. सिद्ध पुरुषांच्या बाबतीत चमत्कार कसे घडतात त्याचं उदाहरण म्हणून हे सांगावंसं वाटतं की यशवंतराव दे भोसेकरांचा म्हणजे देव मामलेदारांचा जेव्हा अंत्यविधी झाला आणि त्या अंत्यविधीनंतर जेव्हा रक्षा विसर्जनासाठी लोक तिथे गेली तेव्हा त्या रक्षेमध्ये, त्या राखेमध्ये, त्या देहाच्या जे सगळे जे अवशेष होते त्याच्यामध्ये शिवाची पिंडी सापडली. जी महादेवाचं शिवाची पिंडी सापडली ती आजही भोसेकरांच्या घराण्यामध्ये त्यांच्या देवपूजेमध्ये ठेवलेली आहे. अजूनही ती पाहायला मिळते. आता हा चमत्कार हा कोणी घडवला याचं उत्तर तर सगळ्यांना माहितीच आहे. म्हणजेच इथं सांगण्याचा उद्देश असा आहे की जेव्हा भगवंत सहाय्यभूत असतो तेव्हा तो मनुष्य देहामध्ये सुद्धा काय काय लीला करून जातो आणि सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यात पण तसंच जन्मतः जो सिद्ध पुरुष आहे त्याच्या आयुष्यात पण तो काय काय स्थित्यंतर घडवतो याचं उदाहरण म्हणून ह्या देव मामलेदारांच्या चरित्राकडे आपण पाहिलं. हे चरित्र जाणून घेण्याचा, अल्पमतीने जाणून घेण्याचा प्रयत्न केला. वास्तविक चरित्र फार मोठं आहे, ते सगळंच सांगणं अशक्य आहे, पण तरी सुद्धा त्यातले जे आपण म्हणतो ना की महत्वाचे जे बिंदू आहेत ते जोडण्याचा मी प्रयत्न केलाय, एवढं मी म्हणू शकेन त्याच्यामध्ये. मग म्हणूनच असं म्हणावं असं वाटतं की लोकांचं असं म्हणणं पडेल की मग गजानन महाराज म्हणजे आपले चरित्र नायक स्वामींकडे गेल्यानंतर स्वामींनी स्वतः एवढे सिद्ध असताना देव मामलेदारांकडे तू जा असं त्यांना का सुचवलं असा? भांड घासून पुसून लखलखीत कर म्हणजे काय? तर जे तप केलेलं आहे त्या तपामध्ये तपपूत झालेलं आहे, भाजून निघालेलं जे रत्न आहे ते पुन्हा घासून पुसून त्याला पैलू पाडण्याचं काम हे देव मामलेदारांनी केलं असं म्हणायला हरकत नाही. स्वामींचा अधिकार जसा आहे तसाच तो देव मामलेदारांचा पण अधिकार आहे हे समजायला काही म्हणजे संशय नाही, कुठे काहीच नाही. तर आपण आता ज्या पहिल्या ओव्या बघितल्या पहिल्या अध्यायातल्या, त्या ओव्यांना आपण पुन्हा एकदा उजाळा देऊया, पुढे जाऊया त्याच्यामध्ये. तर काय म्हणाले दासगणू, चोखा चावता कुर्मदास दामाजी पंत पुण्यपुरुष. आता दामाजी पंत जे शाळीग्राम म्हणाले यांना दामाजी पंत, हे दामाजी पंत म्हणजे यशवंतराव भोसेकर नव्हे, हे दामाजी पंत वेगळे. दामाजी पंत पुण्यपुरुष ज्यांच्या कारणे बेदरास गेला महार होऊन हरी. मुकुंदराज जनार्दन बोधला निपट निरंजन ज्यांची चरित्रे गायन केली मागे महिपतींनी. म्हणून त्यांची नावे येथ मीन साकल्य आता देत, नुसते सांगतो वाचा ग्रंथ भक्ती विजय भक्तमाला. त्यानंतर जे जे झाले त्या त्या संतांनी गाईले, ग्रंथ असती तीन केले ते पहा म्हणजे कळेल की. एक दासगणू महाराजांनी जे तीन ग्रंथ लिहिलेले होते त्याचा उल्लेख दासगणू महाराज करतायत की इथे ते सगळं देणं अप्रस्तुत आहे, आधीच मी ते सगळं लिहून ठेवले, ते ग्रंथ तुम्ही अभ्यासा, ते वाचा म्हणजे तुम्हाला कळेल असं त्यांचं सांगणं. त्या संतांच्या तोडीचा संत श्री गजानन साचा या अवतारी पुरुषाचा प्रभाव खचितच लोकोत्तर. मी जी मागे गायली संत चरित्रे असती भली, ती सारांश रूपे सांगितली त्रय ग्रंथातून विबुध हो. आता ही सांगोपांग म्हणजे संपूर्ण परिपूर्ण चरित्र कथितो ऐका चांग, मम सुदैवे आला योग हे चरित्र रचण्याचा. जो प्रथमताच मी पाहिला अकोटा सन्निध संत भला, तोच मागे राहिला त्याचे ऐका कारण. माळा आधी ओविती मग मेरुमणी जोडिती, तीच आजी झाली स्थिती या चरित्र रचण्याची. शेगाव नामे वऱ्हाडात गाम ग्राम आहे प्रख्यात, खामगाव नामे तालुक्यात व्यापार चाले जेथे मोठा.
ग्राम लहान साचार परिवैभव त्याचे महाथोर. अक्षरशः ही ओवी काय द्रष्टेपणाने लिहिली असेल एकोणीसशे एकोणचाळीस साली, तेव्हा गजानन महाराजांची अवतार समाप्ती एकोणीसशे दहा साली झालेली होती. पण त्यांनी काय म्हटलंय की ग्राम लहान साचार परिवैभव त्याचे महाथोर. आजही ते वैभव उत्तरोत्तर वाढतच आहे. ज्याचे नाव अजरामर झाले साधूमुळे जगत्रयी, त्या शेगाव सरोवरी भले. काव्यच काव्याची प्रतिभा बघा. त्या शेगाव सरोवरी भले, गजानन कमल उदया आले, जे सौरभे वेदिते झाले या अखिल ब्रह्मांड. हा शेगाव खाणीचा हिरा गजानन होय साचा, प्रभाव त्या अवलियाचा अल्पमतीने वाणीतून. ते आता अवधरा गजानन चरणी गजानन चरणी प्रेम धरा, येणे तुमचा उद्धार खरा होईल हे विसरू नका. गजानन चरित्र मेघ थोर, तुम्ही श्रोते अवघे मोर, चरित्ररूपी वर्षता नीर, नाचाल वाटे निश्चय. शेगावचे पौरवासी परमभाग्याचे निश्चयेसी, म्हणून लाभले तयांसी गजानन हे संतरत्न. जेव्हा करावे लागे पुण्य तेव्हाच लाभती संत चरण, संत श्रेष्ठ देवाहून याविषयी शंका नसे. रामचंद्र पाटलांनी केली माझी विनवणी पंढरी क्षेत्री येऊन कार्तिकीच्या वारीला. माझ्या मनी हेत होता गावे गजानन चरित्रा, परी त्याची तत्वता संगत नाही लागे. त्या माझ्या वासनेची पूर्तता करण्यासाठी केली रामचंद्राची योजना त्या समर्थ. खऱ्या संतांचे धोरण न कळे कोणा लागून, महापुरुष गजानन आधुनिक संत चूडामणी. या महापुरुषाचा ठाव ठिकाणा कोणचा वा पत्ता त्यांच्या जातीचा इतिहास दृष्ट्या न लगे की. जेवी ब्रह्माचा ठाव ठिकाण न कळे कोणा लागून, ते ब्रह्मास पाहून निश्चय त्याचा करणे असे. जो का हिरा तेजमान पूर्णपणे असे जाण, तेज त्याचे पाहून ज्ञाते तल्लीन होती ती. तेथे त्या हिऱ्याची खाण आहे कोणची, हे विचारी आणण्याची गरज मुळीच राहत नसे. ऐन तारुण्या भीतरी गजानन आले शेगाव नगरी, शके अठराशे भीतरी माघ वद्य सप्तमीला. कोणी कोणी म्हणती जन, श्री समर्थांचे जे का स्थान त्या सज्जन गडाहून या देशी आले हो. परी याला पुरावा सबळ ऐसा नाही बरवा, परी काहीतरी असावा अर्थ त्यांच्या म्हणण्यात. लोक अवघे भ्रष्ट झाले. कशासाठी संतांचा अवतार आहे? संत चमत्कार का करतात? तर लोकांना परमार्थ मार्गाला वळवण्यासाठी. त्या चमत्कारांचा हेतू तेवढाच असतो. मग लोक अवघे भ्रष्ट झाले, नाना यातने गांजले, त्यांच्यासाठी वाटते केले कौतुक ऐसे समर्थांनी. जगाचा करण्या उद्धार गजानन रूप गजानन रूपी अवतार धरून आले महीवर. महीवर म्हणजे पृथ्वी तलावर. पुन्हा समर्थ सिद्ध योगी. कोणत्याही कलेवरी योगी पुरुष प्रवेश करी, ऐसा प्रकार भूमीवरी जगद्गुरूंनी केला असे. जगद्गुरु म्हणजे शंकराचार्य, आदि शंकराचार्य. गोरख जन्मला उकिरड्यात, कानिफा गजकर्णात, चांगदेव नारायण डोहातून योनी वाचून प्रगट झाले. तैसेच येथे काहीतरी झाले असावे निर्धारी, गजाननाची गजाननासी अंगे सारी होती योगाची अवगत. हे त्यांच्या लीलेवरून पुढे कळेल तुम्हा लागून, योगाचे अगाध महिमान त्याची सरी न ये कोण. शेगावी माघ मासी वद्य सप्तमी ज्या दिवशी, हा उदय पावला ज्ञान राशी, पदनता ते ताराया तारावया, असं आपण म्हणूया. हे या ओव्यांमधनं आपण आता आलोय कुठपर्यंत? माघ वद्य सप्तमीपर्यंत. पण तरी सुद्धा त्या आधीचा जो आपल्या चरित्र नायकाचा प्रवास आहे, त्यांना अजून यशवंतराव भोसेकरांकडे म्हणजे देव मामलेकरांकडे आगमन त्यांचं झालेलं नाहीये. आपण ओव्या माघवद्य सप्तमी पर्यंत च्याच वाचली आहेत. माघवद्य सप्तमीला काय घडलं, प्रगट दिन जो साजरा केला जातो, तिथपर्यंत आपण अजून आलेलो नाही. पण तत्पूर्वी देव मामलेदारांकडे घासून पुसून येण्यासाठी सांगितलंय म्हणजे काय, उजळण्यासाठी येण्यासाठी सांगितलंय म्हणजे काय, ते कथानक आपण पुढच्या भागात बघूया. जय गजानन.
नमस्कार, जय गजानन.
नमस्कार. जय.